नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडीमध्ये घडलेली एक घटना आहे आणि सकाळमध्ये आलेली ही न्यूज आहे. बघा, मराठी घरातच बोलायची, अंगणवाडीत चालणार नाही. कन्नड अधिकाऱ्याने अंगणवाडी सेविकेंना दम दिलेला आहे आणि नोटीस देऊन कारवाईचे सुद्धा आदेश दिलेला आहे. नक्की त्यांच्या संबंधात काय झालं आणि का त्या अधिकाऱ्यांनी सेविकांना, कर्मचाऱ्यांना का दम दिला, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. बघा, कन्नड भाषेचा विकास व प्रसार होण्यासाठी तळापासूनच प्रयत्न केले पाहिजेत. यासाठी अंगणवाडी स्तरावरील शिक्षिका व मदतनीस असणाऱ्या कर्मचाऱ्यांना कन्नड बोलणे सक्तीचे करा. तुमची भाषा जर मराठी असेल तर ती घरात बोलावी. कन्नड न बोलणाऱ्या कर्मचाऱ्यांना नोटीस देऊन कारवाई करा, अशी सूचना कन्नड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष पुरुषोत्तम बिळमिले यांनी अधिकाऱ्यांना केलेले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात कन्नड भाषा अनुष्ठानाबाबत जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. शैक्षणिकदृष्ट्या कन्नड भाषा मागे पडली असल्याचंही काही अहवालातून निदर्शनास आलेले आहे. यासाठी प्रत्येकाने भाषेच्या विकासासाठी कायद्याने लढा दिला पाहिजे. भाषा वाचवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करून भाषेचा अधिक वापर करण्यावर भर दिला पाहिजे. शिक्षण खात्याकडून यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे. कन्नड भाषेचा सर्वांनी आदर करावा. याबरोबरच सरकारी कार्यालय व शिक्षण क्षेत्रात याचा अधिक वापर करावा, असं देखील त्यांनी इथं सांगितलेलं आहे. राज्यामध्ये 25% जनता कन्नड भाषेचा उपयोग करत नाही. जिल्हाधिकारींनी प्रत्येक 3 महिन्याला कन्नड भाषेसाठी काम करणाऱ्या कन्नड संघटना व संस्थांबरोबर बैठक घेऊन विचारविनिमय करावा, अशी सूचना त्यांनी केली. सीमा भागातील खानापूर तालुक्यामध्ये कन्नडचा अधिक वापर होण्यावर शिक्षण अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे. याबरोबरच इतर खात्यातील अधिकाऱ्यांनाही याची दखल घ्यावी, अशी सूचना त्यांनी यावेळी केलेली आहे. तर बघा, ही घटना कर्नाटकमधील आहे. यावेळी उपस्थित असणाऱ्या शिक्षणाधिकारी लीलावती हिरेमठ यांनी कन्नड भाषेमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांची माहिती दिली. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नेमणूक प्रक्रियेची माहिती महिला आणि बालकल्याण अधिकाऱ्यांनी दिली. यावेळी महिला व बालकल्याण अधिकाऱ्यांकडून याची अंमलबजावणी करणार असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, पोलीस आयुक्त भूषण बोरसे, पोलीस अधीक्षक भीमाशंकर गुळेद, सीईओ राहुल शिंदे यांच्यासह जिल्हास्तरीय विविध खात्यामध्ये त्यांचे अधिकारी हे उपस्थित होते.
आणि अंगणवाडी स्तरापासूनच कन्नडचा प्रसार व्हावा यासाठी अंगणवाडीमधील शिक्षिका व मदतनीस यांनी कन्नड बोलण्याची सक्ती करण्यात यावी. हे कर्मचारी घरामध्ये मराठी वा इतर कोणतीही भाषा बोलत असले तरी ती घरातच बोलावी. अंगणवाडीमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांशी कन्नडमध्येच संवाद साधावा तरच भाषेचा विकास होईल असे सांगत कन्नड न बोलणाऱ्या कर्मचाऱ्यांना नोटीस देऊन सूचना करण्यात आलेली आहे असं पुरुषोत्तम यांनी सांगितलं. आणि याद्वारेच अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना हे नोटीस आलेलं आहे. तर बघा, ही कर्नाटकमध्ये घडलेली घटना आहे. कन्नड भाषेचा प्रचार प्रसार आणि होण्यासाठी तेथील स्थानिक अधिकाऱ्यांनी तसेच स्थानिक नागरिकांनी या पद्धतीने प्रयत्न सुरू केलेला आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खरं तर आपल्याला प्रत्येकाला स्वतःच्या भाषेचा सर्वांना स्वातंत्र्य असलं पाहिजे. आपण कोणत्या भाषेतून बोलावं हे सर्वांनी मनापासून ठरवायला हवे, परंतु इथं कन्नड भाषेसाठी सक्ती करण्यात आलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.